संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
बिरवाडी प्रिमियर लीग 2024-25 चषकावर अष्टविनायक वेळूक संघानं कोरलं नाव. मागील एक आठवड्यापासून सुरू असलेली शहापूर तालुक्यातील नावाजलेली क्रिकेट स्पर्धा श्री गणेश क्रिकेट क्लब बिरवाडी आयोजित बिरवाडी प्रीमियर लीग स्वर्गीय विठ्ठलराव दादासाहेब खाडे स्मृती चषक 2024-25 ही क्रिकेट स्पर्धा एका दिमाखदार आयोजनात व कटिबद्ध नियोजनात तालुका क्रिकेटला एका उंचीवर घेऊन जाणारी स्पर्धा बिरवाडी येथे पार पडली. या बिरवाडी प्रीमियर लीगमध्ये अष्टविनायक वेळूक संघानं पूर्ण लीगमध्ये दिमाखदार खेळाचं प्रदर्शन करत अंतिम सामन्यात ओम साई उंबरमाळी संघाचा पराभव करत या पर्वाचे विजेतेपद जिंकलं. वेळूक अष्टविनायक संघानं बिरवाडी प्रीमियर लीग ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. या स्पर्धेत एकूण 24 संघांचा सहभाग होता. यातून अष्टविनायक वेळूक व ओमसाई उंबरमाळी संघ अंतिम सामन्यात दाखल झाले होते. अंतिम सामन्यात नाणेफेकीचा कौल वेळूक संघाच्या बाजूने लागल्यानंतर वेळूक संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेत उंबरमाळी संघाला फलंदाजी करण्यासाठी आमंत्रित केलं होतं. उंबरमाळी संघानं सुद्धा आपल्या लौकिका साजेसा खेळ करत अष्टविनायक वेळूक संघासमोर 5 षटकात तब्बल 65 धावांचं लक्ष ठेवलेलं होतं. परंतु पूर्ण लयमध्ये असलेल्या वेळूक संघानं कामगिरीत सातत्य राखत उंबरमाळी संघाने ठेवलेले 65 धावांचं लक्ष पाचव्या षटकात पूर्ण करत शहापूर तालुक्यातल्या नावाजलेल्या श्री गणेश क्रिकेट स्पोर्ट्स आयोजित बिरवाडी प्रीमियर लीग स्वर्गीय विठ्ठलराव दादासाहेब खाडे स्मृती चषकावर अष्टविनायक वेळूक संघाचं नाव कोरलंय. या स्पर्धेत सातत्यपूर्ण कामगिरी करणारा वेळूक संघाचा गोलंदाज नितीन भोईर याने 16 गडी बाद करत उत्कृष्ट गोलंदाजीचा पुरस्कार मिळवला. तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून उंबरमाळी संघाचा तन्मय भांगरे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक लाहे संघाचा सुनील घागस, तसेच अंतिम सामन्यात उत्कृष्ट फलंदाजी करणारा अष्टविनायक वेळूक संघाचा सलामीचा फलंदाज सूरज भोईर याला अंतिम सामन्यातील सामनावीर, तसेच या संपूर्ण स्पर्धेत चमकदार कामगिरी करणारा दहिगाव संघाचा खेळाडू कुणाल पांढरे याला मालिकावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. दरम्यान अंतिम सामन्यात बलाढ्य उंबरमाळी संघाला चारी चित्त्या चित करणारा अष्टविनायक वेळूक संघाने बिरवाडी प्रीमियर लीग 2024-25च्या ट्रॉफीचं विजेतेपद पटकावल्यानंतर एकच जल्लोष करत विजयाचा आनंद साजरा केला. वेळूक संघाच्या या ऐतिहासिक कामगिरीनं उपस्थित प्रेक्षकांच्या वतीनं व तालुक्यातून अष्टविनायक वेळूक संघाचे विशेष कौतुक होत आहे. अनेक मान्यवरांनी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
गणपती बाप्पा!
सन्माननीय धीरेंद्र साहेबांचा आपण शुभ सन्मान करतोय.
संघाने मिळवलेलं होतं आणि
दीपकजी बोंबे साहेबांची देखील उपस्थिती पाहायला मिळते. विनंती असेल आपण या व्यासपीठावरती आपलं सहर्ष असं स्वागत, ट्रॉफी आणि त्यासोबतच मेडल जो मात्र देऊन सन्मानित करतो. चॅम्पियन आणि आजच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळते. जय श्रीराम.
या ना, या ना, राहुल.
मार्गदर्शनाखाली अष्टविनायक वेळूक संघ.
कालचं जातात ना.
काय ना वरून ट्रॉफी.
ते रोहित शर्मा सारखे व्हिडिओ.
संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.